नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सँडविचसाठी लागणारी पुदिन्याची हिरवी चटणी. तर ह्याच्यासाठी मी याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे साली काढून घेतलेले आहेत, मिरच्या, कढीपत्ता आणि ही डाळ, फुटाणे डाळ, एवढं साहित्य ह्याच्यात घेतलेलं आहे. आता कोथिंबीर कट करून ठेवलेली आहे आणि आपल्याला पुदिना पण घ्यायचा आहे कट करून. आपल्याला लिंबू लागणार आहेत मोठे दोन असे कट करून. हे सगळं मी ह्याच्यात घालणार आहे. मीठ, अजून हे कोथिंबीर, पुदिना वगैरे हे सगळं ह्याच्यात घालायचं आणि हे सगळं मिक्स करून मग आपण भेटूया 5 मिनिटात. मी जास्त चटणी बनवत आहे, त्यामुळे हे जे साहित्य होतं ते मी बारीक करून घेतलं आहे. शेंगदाणे, चणा डाळ, मिरची, कढीपत्ता वगैरे. आता मी कोथिंबीर, लिंबू आणि पुदिन्याची पानं कट करून ह्याच्यामध्ये घालणार आहे. कोथिंबीर जास्त घ्यायची. पुदिन्याची पानं जेवढी आहेत त्याच्या डब्बल आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे आणि कोथिंबीरीची देठं घालायची, त्याच्यामुळे छान होते चटणी. सॉरी, पुदिन्याची नाही, कोथिंबीरीच्या देठं घालायची, कोथिंबीरीची देठं घालायची. मी ही कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं धुवून ठेवलेली होती. हे असं घेतलेलं आहे, जास्त झालेलं आहे. मीठ घालते याच्यामध्ये. आईस क्यूब्स घालायचे. लिंबू घालायचा राहिला, लिंबू पिळायचा. हे असं मशीन असतं, याच्यामुळे बिया पडत नाही, फक्त रस जातो ह्याच्यामध्ये. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. ही अशी आपली हिरवी चटणी तयार झाली. ही तुम्ही फ्रीजला स्टोअर करून ठेवू शकता आणि अशा काचेच्या डब्यामध्ये वगैरे घालून ठेवायची ही चटणी आणि लागेल तेव्हा यूज करायची. स्टार्टर्स वगैरे असतात ना, त्याच्याबरोबर पण तुम्ही हे देऊ शकता चटणी. आता मी परत हे वाटून घेणार आहे.
आईस क्यूब जास्त घालायचे म्हणजे ती व्यवस्थित वाटली जाते चटणी. माझे मगाशी कमी पडले होते आईस क्यूब, मी परत टाकले. सुकी सुकी होते एकदम ही चटणी. आईस क्यूब टाकल्यामुळे ती व्यवस्थित स्मूथ होते अशी. आणि हे मगाचं काढून ठेवलेलं हे पण घालते. अशी चटणी बनवून ठेवली की कधी पण आपण सँडविचला वगैरे वापरू शकतो पटकन. चाटमध्ये वगैरे पण घालू शकता ही चटणी, जर असं आलू चाट वगैरे चना चाट बनवत असाल तुम्ही तर. लिंबू घालते याच्यामध्ये. मगाशी एक लिंबू घातलेला मी, आता हा एक घालते ह्या भागामध्ये. मगाशी एक सेम असंच पोर्शन घेऊन बनवलेली आपण चटणी. मी जिरं घालायला विसरली मगाशच्या चटणीमध्ये, तर मी आता ह्या पोर्शनमध्ये घालते ते जिरे. जास्त घालते कारण मी दोन्ही मिक्सच करणार आहे. टेस्ट छान होते. आहे व्यवस्थित, तिखट वगैरे सगळं व्यवस्थित आहे. मीठ पण घातलं आता मी याच्यामध्ये, मीठ आणि जिरं विसरलं होतं ते घातलं. ही बघ आपली चटणी रेडी आहे. आता ही बाउलमध्ये काढून घ्यायची. माझ्या ह्या बाउलमध्ये एवढीच नव्हते, दुसऱ्या बाउलमध्ये काढते. आता ह्याच्यामध्ये आपण स्टोअर करून ठेवणार आहे जास्त दिवसासाठी, म्हणून एक चमचाभर तेल घालायचं, कच्चं तेल त्यांनी, आणि बर्फामुळे, बर्फ घातला आपण ह्याच्यात, त्याच्यामुळे त्या चटणीचा कलर चेंज नाही होत, काळी वगैरे पडत नाही. मिक्स करून घ्यायचं. आणि ही चटणी फ्रीजरला स्टोअर करून ठेवायची. ज्या पण दिवशी तुम्हाला लागणार आहे तर त्या दिवशी, म्हणजे उद्या लागणार असेल ना तर आदल्या दिवशी रात्री फ्रीजरमधून काढून खाली ठेवून द्यायची, म्हणजे ती नॉर्मल होते आणि तुम्ही यूज करू शकता. फ्रँकी वगैरे बनवताना त्याच्या खाली लेअर, चपातीला लेअर द्यायला पण ही लावली तरी खूप टेस्टी लागते, खूप छान लागते चटणी ही. ही अशी आता जाईल फ्रीजरमध्ये. Okay, bye, thank you.